श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 14 जुलै 2025 वार सोमवार, चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी. हे सायंकाळी तुम्हाला एक कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ती वस्तू कशी जाळायची आहे, कधी जाळायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर आजच्या दिवशी काही विशेष उपाय केले तर त्याचे नक्कीच फलदायी ठरत असतात. त्याचबरोबर या दिवशी कापरासोबत सायंकाळी एक वस्तू जाळायची आहे. भगवान गणेश हे भारतीय धर्म आणि संस्कृतीतील पहिले पूजनीय देवता मानलं जातं. त्यांच्या पूजेशिवाय कोणतेही शुभकार्य सुरू होत नाही. सर्व शुभ कार्यात सर्वप्रथम श्री गणेशाची स्थापना आणि स्तुती केली जाते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी ही संकट दूर करण्याशी संबंधित आहे. श्री गणेशाला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर बघा, श्री गणेशाला समर्पित अशा या दिवशी उपवास केल्यानं व्यक्तीला संकटापासून मुक्ती मिळते आणि श्री गणेशांचा आशीर्वाद मिळतो. याशिवाय मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी महिला या दिवशी उपवास करतात, भगवान गणेशाची आराधना करतात, सेवा करतात. भगवान गणेशाला दुःखहर्ता असं म्हटलं जातं. त्यांची पूजा केल्यानं जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यानं घरात सुख समृद्धी येते. तर अशा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी म्हणजेच 6च्या नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. सर्वप्रथम देवासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा बघा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडासा सुका खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो घ्यायचा आहे. त्या खोबऱ्यावर तो कापूर जो आहे तो ठेवायचा आहे आणि देवासमोर अगदी दिवे लागणीच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या टायमात हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तो कापूर देवघरासमोर खोबऱ्याच्या तुकड्यावर जाळायचा आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र जो आहे तो बघा म्हणून संपूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. याने मग काय होतं तर आयुष्यात येणारं दुःख संकट हे कधी सांगून येत नाहीत. म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे, माझ्या कुटुंबातील कोणावरही कधी विघ्न येऊ देऊ नको, आणि अशी प्रार्थना करून मात्र बघा, लक्षात घ्या, कापूर संपेपर्यंत तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. आणि नंतर जे काही खोबरं उरलेलं आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी ही सेवा आहे, नक्की करून बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.